मनोज दादांना संपवण्याचं षडयंत्र राज्य सरकार करतंय का? ज्या ठिकाणी दंगल होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी प्रति आंदोलनाला परवानगी का दिली? ते दोन्ही प्रति आंदोलन हे देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावरती सुरू आहे आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस यांचं षडयंत्र दिसतंय, कारण या ठिकाणी 4 दिवस झालं तरी कुणीही भेटायला आलेला नाही.
सर्वांना जय शिवराय. संघर्षयोद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण आंतरवाली सराटी या ठिकाणी चालू आहे. आज चौथा दिवस आहे. पोटात अन्नाचा कण नाही आणि थेंबभर बी पाणी नाही. आणि आपण जे म्हणतो 18 पगड जातीचा आपल्याला पाठिंबा आहे, सहकार्य आहे. दलित समाज, मुस्लिम समाज, धनगर समाज, आदिवासी 18 पगड जातीचा आपण म्हणतो. आपण बघू शकतोय या ठिकाणी दलित चळवळीचे नेते दीपकभाई केदार या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यासाठी, त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आलेले आहे. राजरत्न आंबेडकर साहेब काल येऊन गेले. आपण बघू शकतोय डंके की चोट पर, डंके की चोट पर काही लोक म्हणतात, त्या डंके की चोट पर आपण बघू शकतो यांच्या काय भावना आहे आमच्याविषयी.
माध्यमातून समजतंय की मनोज भाई जरांगे यांची तब्येत खराब आहे. मनोज दादा अतिशय अस्वस्थ असल्याचं समजल्यानंतर मी तात्काळ त्यांची भेट घ्यायला आलोय आणि मी स्वतः आता त्यांना भेटलोय. त्यांची तब्येत खरोखर खराब आहे आणि दुर्दैवाने राज्य सरकारने हे ठरवलंय की या आंदोलनाकडे पाठ फिरवायची. कसल्याही पद्धतीने या ठिकाणी मंत्री, आमदार, पालकमंत्री कुणीही भेटायला आलेला नाही. आज 4 दिवस झालं मनोज दादा जरांगे यांनी अन्नाचा कण सुद्धा आणि पाणी सुद्धा घेतलेलं नाही. मला कुठंतरी या राज्य सरकारचं षडयंत्र दिसतंय आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस यांचं षडयंत्र दिसतंय. तून मनोज दादा जरांगे यांचा घातपात करण्याचा हा प्रयत्न आहे का, हा प्रश्न सुद्धा आज मी आंतरवली सराटीतून विचारतोय, कारण या ठिकाणी 4 दिवस झालं तरी कुणीही भेटायला आलेला नाही. एक आंदोलक मराठा समाजाच्या शोषितांच्या मागण्यांसाठी या ठिकाणी तडफडतोय, पण त्याला भेटण्याची तसदी सरकार घेत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा भेटत नाहीत, पण दुसरीकडे लाडली बहीण योजनेच्या सभा घेत ते फिरतायत आणि समग्र महाराष्ट्रातल्या एका मोठ्या समूहाचं नेतृत्व करणाऱ्या मनोजदादा जरांगेंना या ठिकाणी तडफडताना ते बघतायत, तरी सुद्धा या आंदोलनाची आज दखल घेतली जात नाही. आणि येणाऱ्या काळात हे जे काही आज सुरू आहे ते या सरकारला महागात पडल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून मी आज देतोय. प्रति आंदोलनाची गरज काय? या आंतरवली सराटीमध्ये जे 2 प्रति आंदोलन सुरू आहेत ते दोन्ही प्रति आंदोलन हे देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावरती सुरू आहेत.
आज मनोजदादा जरांगेंची मानसिक स्थिती आणि मानसिक तणावात जावा म्हणून त्या ठिकाणी बसून लक्ष्मण हाके या ठिकाणी मनोजदादांच्या बापापर्यंत जातायत, मनोजदादांना टार्गेट करतायत आणि दंगल कशी भडकल यासाठी आंतरवली सराटीच्या गेटवर येऊन बसलेले आहेत. हा थेट आमचा या ठिकाणी आरोप आहे. आझाद मैदानावरती सुद्धा शेकडो आंदोलन सुरू आहेत. ते आझाद मैदानातले शेकडो आंदोलन सुद्धा आंतरवली सराटीत येणार आहेत का, हा प्रश्न मी राज्य सरकारला विचारतोय. ज्या ठिकाणी दंगल होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी प्रति आंदोलनाला परवानगी का दिली, हा सुद्धा प्रश्न मी या माध्यमातून आज विचारतोय. आणि या आमच्या मनोजदादा जरांगे या आंदोलकाची आम्हाला खूप गरज आहे. मी भीमसैनिक म्हणून, एक छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मावळा म्हणून, सैनिक म्हणून मी या ठिकाणी त्यांची भेट घ्यायला आलोय. त्यांचा हात हातात घेतला, ते फक्त मान हलू शकतायत, एवढी गंभीर स्थिती आहे. एवढी गंभीर स्थिती आहे की त्यांच्या जीवाला काही होऊ शकतं, तरी सुद्धा कुणी दखल घेत नाही. आणि मनोजदादा जरांगे यांच्या राजकारणाला अडसर झालाय की काय, अशी स्थिती या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीत मनोजदादांना संपवण्याचं षडयंत्र राज्य सरकार करतंय का, असा थेट आरोप मी या माध्यमातून आज या ठिकाणाहून करतोय.